नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम आज सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि दीपावलीच्या प्रथमतः सगळ्यांना आजच्या या सुरू होणाऱ्या दीपावलीच्या शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या संतोष पड्याल यूट्यूब चॅनल परिवाराकडून पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करून पुन्हा एकदा संतोष पड्याल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा सर्व परिवाराला. व ही दीपावली सगळ्यांना आनंदाची, सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची, उत्तमाची जावो हीच या मातेच्या चरणी, या लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजची सुरुवात करतो मित्रांनो. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करत नाही चॅनलवर तर दिवाळीच्या निमित्ताने तरी या सणाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी अगदी आनंदी आनंदाने एकत्रित येऊन सगळ्यांनी अगदी बोलूया आणि नात्यांची, या व्यवहाराची आणि सगळ्यांची ही जोड आपण साधूया. किमान या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आपण एकमेकांच्या गाठीभेटीने नाती ही टिकवण्याचं काम करूया आणि सगळ्यांना साथ घालून अगदी या दिवाळीचा सण आनंदाचा आणि उत्साहाचा जावो हीच आपण प्रार्थना करूया. तर मित्रांनो चला आत्ता आजचा तर मित्रांनो माझ्यासोबत आहे माझा छोटा एडिटर आणि छोटा भाऊ, म्हणजे मित्र वगैरे सगळं सखा सगळं म्हटलं जातं त्याला. आणि गाडी साफ करतोय कारण गाडी आता दापोलीला जायला निघालेली आहे, म्हणजे आपण चालवू तेव्हा. तर मित्रांनो दिवाळी ही सुखाची कधी असते किंवा आपल्या परिवारातला एक सदस्य जर सगळे सदस्य उत्तम, गावातला या समाजातला सगळे जर उत्तम असतील, सुखाचे असतील आणि अगदी आनंदी आनंद असेल तर दिवाळी आनंदाची वाटते. आणि एखादा आपल्या दुःखी असेल, म्हणजे कोण आई असेल, आपला भाऊ, मामा, आत्या, मामा, कोण काका वगैरे सगळं जे काही नात परिवारातलं कोण दुःखी सदस्य असेल तर आपल्यालाही दिवाळी ही सुखाची आणि गोड वाटत नाही. आणि असाच जरा प्रकार आता आमच्या बाबतीत आहे. त्यामुळे आई आजारी सुद्धा आहे, तर तिलाही सुद्धा बघायला जातो दापोलीत. बघूया आज डिस्चार्ज देत आहेत काय म्हणतायत डॉक्टर ते, आणि त्याप्रमाणे ठरवू मग पुढे. तर निघालो आता तन्मयने, आमच्या तन्मय म्हणजे एडिटरच साफ केले गाडी. तर प्रवासाला सुरुवात करूया सर.
सो मित्रांनो, दापोलीत आपण आलेलो आहे आणि आता फायनल दापोलीत येऊन हॉस्पिटल पोहोचलेलो आहे. आणि बघूया आता आतमध्ये जाऊन काय आईची तब्येत कशी काय आहे, काय नाही. तर त्यानुसार डॉक्टर काय आता निर्णय देतात किंवा डिस्चार्जचा निर्णय देतात ते पाहूया. आणि आज जर तशी थोडी आता तर मग तब्येत नॉर्मल झालेली आहे, तिच्या चेहऱ्यावरून कळेलच आपल्याला आतमध्ये गेल्यावर, बघू. आणि जर नॉर्मल असेल तर डॉक्टरनी सोडलं तर आज घेऊन जाणार आहोत. रुग्णालयात सुद्धा दिवाळीची अगदी जोरदार तयारी रांगोळी काढून केलेली आहे. बघतोय आपण, अगदी उत्तम अशी छान पुढे रांगोळी काढलेली आहे अगदी सुरुवातीच्या गेटवरती. फायनली हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आणि तर बघतोय आपण की आई अगदी फोनवरती मस्तपैकी बोलते आणि आत्ता तब्येतीत बऱ्यापैकी प्रकृतीमध्ये फरक पडलेला आहे. 100%पेक्षा 50% फरक पडलेला आहे. त्यामुळे आज डॉक्टरचा काय निर्णय होतो त्यावरती अवलंबून असेल. आणि बघूया आता घरी न्यायचं, कारण बरेच दिवस झालेले आहेत, कंटाळतो माणूस हॉस्पिटलला सुद्धा. सो मित्रांनो, आपण आत्ता निघणार आहोत, कारण का डॉक्टरनी आईला डिस्चार्ज दिलेला आहे आणि आता बऱ्यापैकी तिच्यात सुधारणा झालेली आहे. पण जरा थोडं आता बरं वाटलं, समाधान वाटलं, कारण का आईला बरं वाटल्यामुळे. आणि त्यामुळे काय म्हटलं, मार्केटमध्ये जरा जाऊन येऊया, काय बाजारात बघूया दिवाळीची कशी तयारी चालली आहे, कारण दीपावलीचा दिवस आहे. अभ्यंग स्नानसुद्धा सकाळी झालेला आहे. अगदी लक्ष्मीपूजन आजपासून सुरुवात झालेलं आहे. आणि येणाऱ्या दीपावलीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी खूप खूप अगदी मनापासून अंतकरणापासून शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवाळीचा सण हा तुम्हाला अगदी खूप सुखाचा जावो हीच आपण प्रार्थना करूया सगळ्यांनी अगदी या ईश्वराला, भगवंताला. तर मित्रांनो, महाराजांना वंदन करूया, कारण का या महाराजांच्या शौर्यामुळे आणि धाडसामुळे काय झालेलं आहे ही आज आपल्याला दीपावली पाहायला मिळते. म्हणून त्यांना पुन्हा मानाचा मुजरा आणि त्यांना मुजरा करून आजच्या दिवाळीची खरोखर आपण अगदी शुभ सुरुवात केलेली आहे. हे बघा, अगदी महाराजांच्या किल्ल्याची इथे रचना केलेली आहे. जणू काय हा सजवलेलं दिसतंय आपल्याला दापोली तालुक्यातील केळसकर नाक्यावरचं. सर दापोली तालुक्यातून आलेलो आहे आणि बघूया आता जाऊ आपण जरा फटाक्याचे तिकडे तिकडे अगदी दिवाळीची जोरात तयारी झालेली दिसते आपल्याला. अगदी संपूर्ण मार्केटमध्ये इकडे दिवाळीची तयारी आपल्याला जोरात चालू जायचे, पण आपण जरा आपल्या ओळखीच्या दुकानात जाऊया. इकडे अगदी हसमुख शेठनी जोरात मस्तपैकी तयारी केलेली आहे. सॅमसंग अगदी दुकान यांचं मोबाईलचं दुकान आहे. हा, तर जोरात तयारी केलेली दिसते. अगदी फटाक्यांची माळा सुद्धा सजवलेल्या आहेत बघतोय आपण संपूर्ण. हो ना, इकडे रांगोळींची वगैरे तयारी केलेली दिसते आपल्याला. अगदी वेगवेगळ्या रंगाच्या रांगोळ्या, म्हणजे रंगांची दिवाळी, जसं जीवनामध्ये आपला रंग असतो त्या रंगांप्रमाणे ही दिवाळी साजरी झाली पाहिजे आणि म्हणून हसमुख शेठने अगदी रंगांची दिवाळी साजरी केली आहे. कंदील सुद्धा घेण्यासाठी अगदी बरेचसे कंदील संपलेले, छोटे मोठे कंदील दिसतात आपल्याला आणि बरेचसे फटाके सुद्धा इकडे लावलेले आहेत बघतोय आपण. वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आहेत. आणि आता मी आलोय हसमुख शेठच्या दुकानात आणि खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून संतोष पडेल यूट्यूब चॅनल परिवाराकडून. आणि छानपैकी मोबाईल आणि फटाक्यांची अशी जोरात तयारी केलेली दिसते आपल्याला अगदी या दुकानामध्ये. तर इकडे बऱ्यापैकी फटाक्यांची अशी जबरदस्त अशी तयारी केलेली दिसते आपल्याला आणि मोठमोठे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके. आपल्या लहानपणी तर एवढे फटाके दिसायचे नाही, परंतु आता ही सध्याची फटाक्यांची जी काही पद्धत आहे, वेगवेगळे प्रकारचे फटाके आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी बॉम्ब, चक्री वगैरे, आणि त्यामुळे काय आहे वेगवेगळ्या रंगाचे अगदी अनेक काय काय पाऊस वगैरे बरेचसा प्रकार आहेत ना.
पाऊस, हा पाऊस आहे.
हे आमच्याकडून हसमुख शेठना सुद्धा या आपल्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, गोड शुभेच्छा. आणि दिवाळी त्यांना सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो त्यांच्या परिवाराला.
सर्व नागरिकांना पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हीच यूट्यूब चॅनल परिवाराकडून जयला सुद्धा, त्याचा एक चॅनल आहे, जयला सुद्धा खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा आणि त्याचं चॅनल पुढे ग्रोथ व्हावं हीच मी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्याला दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा, सुखाची समृद्धी जावो. तो नाव
तर विचार दाखवली मोठी त्याची आणि ही पोचली पाहिजे साहेब पूर्ण अगदी नकाशावर पोचली नाही सोशल मीडियामुळे म्हणून.
बरं. तर काकांचं म्हणणं आहे की आपल्या दापोली तालुक्याचं नाव मोठं झालं पाहिजे आणि त्यांच्या दुकानाचं नाव मोठं आहे. त्यांना सुद्धा माझ्याकडून अगदी संतोष पडेल यूट्यूब चॅनलकडून परिवारकडून शुभेच्छा दीपावलीच्या आणि त्यांना सण सुखाचं समृद्ध जावो.
धन्यवाद.
आणि आपण नक्कीच फटाके घेण्यासाठी आवर्जून हसमुख शेठच्या इथे यायचं आहे. कोणी चॅनल बघत असेल तर, व्हिडिओ बघत असेल तर भेटूया पुन्हा पुन्हा. काकांचं सुद्धा म्हणणं ऐकूया आणि काकांची जी काही इच्छा आहे दापोलीचं नाव मोठं व्हावं ती आपण पूर्ण करूया चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद.
पण मंगल आहे आणि बरेच दिवस आईची सेवा करत होती आणि खूप सेवा केलेली आहे सासूची सुनेने. तर आता आणायला जातोय, निघालोय. तर मित्रांनो बघतोय आपण की आईबरोबर निघालेलो आहे आणि आई आता बऱ्यापैकी चालते आणि माझ्यासोबत अगदी सगळेजण दिसत आहे. मिसेस पण आहे पाठीमागे. तर आता निघालो आपण, रिक्षात जाऊया आणि बघूया रिक्षा भेटते. हॉस्पिटलमध्ये आता निघालो आहे घरी जायला आणि बघूया रिक्षावाला बोलवलं आहे, आता फोन केला पाहिजे, थोड्याच वेळात येईल रिक्षावाला. आणि आईला आत्ता बऱ्यापैकी वाटतंय, म्हणजे पहिल्यापेक्षा तब्येत अगदी प्रकृतीमध्ये फरक पडलेला आहे आणि म्हणून घरी निघालो. डॉक्टरांनी सुद्धा डिस्चार्ज दिलेला आहे. तर आता घरी जाऊन जरा मस्तपैकी आराम वगैरे करायला सांगायचं आहे आणि बघू दिवाळीसुद्धा आहे आणि दिवाळीच्या या सणात अगदी खूप समाधान वाटतंय आता. तर मित्रांनो आत्ता आपण निघतोय आपल्या गावी सातांब्यात जायला, अगदी दापोली तालुक्यातून हॉस्पिटलमध्ये. आणि सो योगेश धोत्रे रिक्षावाले दापोलीत अगदी नेहमी सदैव धंदा करत असतात. माझ्या पण परिचयाचे नाही पण परंतु कोणाच्या ना कोणाच्या थ्रू माणसाची ओळख असते आणि माणुसकीचं नातं या दीपावलीच्या निमित्ताने जोडत असतं. आणि खूप दापोलीत तिथे बरीच वर्ष मला वाटतं धंदा करतात रिक्षाचं, 14-15 वर्ष बघतोय आपण. आणि सदैव हसरा चेहरा दिसतोय, याच्यावरून समजून जा की एखाद्या माणसाला किंवा गिरायकाला नेण्यासाठी सदैव असा माणूस हसरा चेहरा आणि तत्पर आणि माणुसकी असली पाहिजे हेच. तर आता आई येते, थोडंसं जेवते आणि जाऊ आता आपण निघून. तन्मय बघा आईला अगदी आजीला घेऊन चाललेला आहे अगदी पकडून आणि रिक्षात बसवणार आहे. आणि आता आपण जाणार आहोत दापोलीतून घरी. अगदी बऱ्यापैकी सुधारणा झालेली दिसते आपल्याला. सो फायनली बघा आपल्या आईचे रिक्षा आलेल्या आहे आईला घेऊन आणि आता उतरणार आहे. बस. जाऊ का?
मस्त करूची.
पाणी बाटली थंड देऊ की साधं चालेल? मित्रांनो आपल्या शेवटी फायनली आपल्या घरी आपल्या देव आलेला आहे, म्हणजे आपली आई आलेली आहे आणि आईचे चरण म्हणजे देवाचे चरण आहे. तर आता तिला आणून मस्त जरा आराम करते, बसवले, कारण का रिक्षातून आले थकले, गेले 8 दिवसाचा प्रवास, हॉस्पिटलचा प्रवास तिला झालेला आहे आणि त्यामुळे थोडीशी थकवा थोडासा आलेला आहे आणि आता ती आराम करते बऱ्यापैकी, प्रकृतीत बघितलंच बदल झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ थांबवतो इथेच आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच आपल्याकडे लवकर येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण येण्यापूर्वी ह्या व्हिडिओला मात्र अगदी आवडीने जरूर पाहायचं आहे. आणि इथेच थांबतोय मी आता. पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी शुभ दीपावली, दीपावलीच्या शुभेच्छा आणि सगळ्यांना दिवाळी ही सुखाची जावो. मात्र मित्रांनो एक लक्षात ठेवतो, आता आता संदेश देतो की अगदी कुलदैवत जर आपण म्हणतो ना की कुठल्याही धार्मिक सणाला येतो, पाडवा, गुढीपाडवा, शिमगा, सगळे उत्सव जे धार्मिक उत्सव आहेत, दसरा, दीपावली, या उत्सवाला येऊन काय करतो, सणाच्या टायमाला आपण कुलदैवताची पूजा करतो. खरोखर मित्रांनो कुलदैवताची पूजा करायची असेल तर मात्र आईच्या चरणाची पूजा करायची. आईच्या चरणीच कुलदैवत आहे आणि तेच खरं कुलदैवत आहे. जो आईला विसरला तो या जगातला विसरला आणि या आईच्या चरणाची जो सेवा करेल त्याला येणाऱ्या संकटातून नक्कीच सामर्थ्याचा पुरवठा भगवंत करत असतो. आणि म्हणून भगवंत म्हणतो की प्रथम आईचे चरण, प्रथम आई वडील हे गुरु आणि नंतर मी. तर मित्रांनो हा संदेश अगदी नक्कीच आपण लक्षात ठेवायचा आणि त्याप्रमाणे चालायचं आहे.
मी सुद्धा तो प्रयत्न करतो. मी म्हणत नाही की मी आईची अखंड सेवा करण्यास तत्पर आहे, मी कुठेतरी कमी पडत असतो, परंतु तुम्ही कधी कमी पडू नये. नक्कीच चुका या होत असतात आणि चुकीतूनच आपण शिकत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अगदी पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.